नमस्कार, शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आपण ज्वारीच्या पिठाचे धापोळे बनवणार आहोत. त्याची सगळ्यात सोपी पद्धत सांगणार आहे की धापोळे कसे बनवायचे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर एक कटोरी ज्वारीचं पीठ आहे या कटोरीने. तर मेजरमेंट आपण सगळं पाणी वगैरे याच कटोरीने घेणार आहोत. जिरं घेतलेलं आहे 1 चम्मच, लाल तिखट घेतलेलं आहे 1 चम्मच, चिली फ्लेक्स घेतलेले आहे अर्धा चम्मच, असेल तर टाका, नसेल तर मग लाल तिखट टाकलं तरी चालेल. तीळ घेतलेली आहे छोटी वाटी आणि चवीपुरतं मीठ. खूप कमी साहित्य लागतं आणि खूप टेस्टी वाटतात. काय करायचं, हे पीठ छान भिजून घ्यायचं. तर याचे दोन प्रकार आहे बनवण्याचे. एक म्हणजे असं गव्हाचं पाणी जे असते ना, आपण कोरडी वगैरे करतो ते पाणी असते, त्या चिखाचं पाणी वरचं, ते फेकण्याऐवजी त्याचे जर धापोळे केले ना, त्याची टेस्ट खूप छान येते, छान मस्त असे आंबट वगैरे असं मस्त छान लागतात. आणि दुसरी पद्धत म्हणजे याच्यामध्ये पाणी टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं, छान मस्त मिक्स करायचं आणि याला रात्रभर भिजत घालायचं. तर आपण गव्हाच्या पाण्याच्या याने आपण पीठ भिजवणार आहोत. चला तर मग बघूया. बघा, मी हे गव्हाच्या चिकाचं पाणी ठेवलेलं आहे. तर हे पाणी नसेल तर आपलं साधं पाणी जरी घेतलं तरी चालेल. आता माझ्याकडे आहे म्हणून मी हे पाणी यूज करते, नसेल तर मग आपलं साधं नॉर्मलवालं पाणी घ्यायचं आणि त्याने हे भिजवून रात्रभर तसंच ठेवायचं आहे. मी या पाण्यानं पण भिजवून रात्रभर तशीच ठेवणार आहे आणि सकाळी धापोळे बनवणार आहे. तर या पाण्याचे आपण भिजून घेऊया. गव्हाच्या चिकाचं पाणी जर तुम्हाला रात्रभर जर नसेल भिजवायचं तर लगेचे लगे पण करू शकता. आता 1 ग्लास पाणी टाकणार आहे. 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं छान, याला मिक्स करायचं. याला असं मिक्स करायचं छान छान पातळ करायचं. अजून 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं. खूप टेस्टी होतात आणि खूप झटपट होतात, काहीच वेळ लागत नाही याला. फक्त रात्री एवढं आहे भिजून ठेवून द्यायचं, सकाळी करायचे. जर गव्हाचं पाणी असेल, चिकाचं पाणी असेल तर मग त्यांनी तर झटपटच म्हणजे होतात. तेव्हा करायचे असले तरी पण थोडे असे आंबट वगैरे असे छान असे पाहिजे असेल तर परत रात्रभर त्याला परत भिजू घालायचं आणि नंतर करायचं. नाही तर मग जसं आपण इडलीचं बॅटर वगैरे भिजू घालतो ना, त्याप्रमाणे रात्रभर ठेवायचं, सकाळी छान त्याचे धापोळे बनवायचे.
सगळ्या गुठळ्या वगैरे मोडून घ्यायच्या आणि असं मिक्स करून ठेवून द्यायचं. अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर हवं आहे. आता काय करायचं, याला रात्रभर असं झाकून ठेवून द्यायचं, बाहेरच ठेवायचं. जसं इडलीचं वगैरे आपण बॅटर ठेवतो ना रात्रभर, तसंच आपल्याला हे रात्रभर झाकून ठेवून द्यायचं. सकाळी मग याचे थापोळे बनवायचे. एक जाड पातेलं घ्यायचं आहे, जे जाड कुठलं भांडं असेल ते जाड भांडं घ्यायचं आहे. त्याने ज्या भांड्याने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच भांड्याने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर 4 भांडे पाणी घ्यायचं आहे आणि 2 भांडे एक्स्ट्राचे वेगळे गरम करून घ्यायचे आहे दुसऱ्या पातेल्यामध्ये. तर मी हे चिकाचं पाणी घेत आहे, तुम्ही साधं पाणी घ्या. माझ्याकडे चिकाचं पाणी होतं म्हणून मी ते घेतलं. म्हणजे गव्हाचं चिक जो काढला, कोरड्या गेल्या पाणी 3 कटोरी, 4 कटोरी पाणी. आता याला आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला दुसऱ्या गॅसवर गरम करून ठेवायचं आहे, लागलं तर मग याच्यामध्ये टाकण्यासाठी. बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. हे चिकाचं पाणी आहे म्हणून तुम्हाला असं दिसत असेल, याच्या जागी आपण नॉर्मल पाणी पण घेऊ शकतो. माझ्याकडे होतं म्हणून मी ते टाकलं. तुमच्याकडे नसेल, तुम्हाला नसेल बनवायचे चिकाच्या पाण्याचे तर साधं पाणी टाका, काहीच प्रॉब्लेम नाही. माझ्याकडे होतं म्हणून मला थोडे आंबट आवडतात म्हणून मग मी ते पाणी यूज केलेलं आहे. आता काय करायचं, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. 1 चम्मच जिरं आहे, संपूर्ण टाकून द्यायचं. तीळ टाकायची, जेवढी तीळ असेल तेवढी छान वाटते खायला. चिली फ्लेक्स टाकले तर चालते, नाही टाकले तरी काहीच हरकत नाही. लाल तिखट आणि मीठ थोडं ठेवलेलं आहे, लागलं तर नंतर टाकेल. आता परत मिक्स करून घ्यायचं छान असं. दुसऱ्या साईडनी पण आपण पाणी ठेवणार आहोत गरम करायसाठी. तर बघा, हे पीठ आहे, आपण रात्रभर भिजून घातलं होतं ते पीठ आहे. थोडंसं याला चम्मचने कालून घेऊया आणि छान मस्त आपण याला वरूया, छान शिजू द्यायचं आहे याला परत. जर तुम्हाला चिकाचं पाणी म्हणजे गव्हाचं पाणी घेतलेलं आहे, गव्हाचं पाणी उरलेलं आहे, कुरडी बनवली, पाणी उरलं आणि बनवायचं असेल तर मग लगेच पण बनवू शकता. आणि नसेल पाणी तर मग साधं पाणी टाकून रात्रभर भिजू घालायचं आणि सकाळी छान धापोळे करायचे. खूप छान धापोळे होतात, खूप टेस्टी वाटतात खायला. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते पण मला कमेंट्स करून सांगा. चला तर मग आता आपण पाणीला छान उकळी आलेली आहे, आता आपण वरून घेऊया. तर गॅसची फ्लेम थोडी कमी करून घ्यायची, आपल्याला टाकायचं आहे म्हणून. तर संपूर्ण बॅटर एका वेळेस नाही टाकता येत, तर काय करायचं, थोडं वेगळं काढून घ्यायचं दुसऱ्या भांड्यामध्ये, म्हणजे एका वेळेस संपूर्ण बॅटर टाकायला जड नाही होणार. आता बघा, आता हे बॅटर आहे, तर थोडं थोडं करून असं मिक्स करत जायचं, गुठळ्या पकडू नाही द्यायच्या. छान बॅटर एकसारखं आपण टाकत राहायचं. थोडं बॅटर टाकलं की थांबून जायचं, मिक्स करून घ्यायचं छान. परत बॅटर टाकत आहे हा मी, संपूर्ण बॅटर टाकून घेते आता, जेवढं होतं तेवढं पण. थोडं गंजामध्ये पाणी घेऊन घ्यायचं आणि सगळं लागलेलं गंजाचं वेस्ट कशाला करायचं, संपूर्ण बॅटर टाकून द्यायचं. गॅसची फ्लेम आहे कमी म्हणून मी काय त्याला थोडं सोडलेलं आहे, पण आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि लगातार त्याला चालवत राहायचं. साईडला पाणी ठेवलं होतं ते पण गरम झालेलं आहे. आता बघा गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे आणि आता लगातार याला जसं आपण चीक वगैरे करतो ना त्याप्रमाणे त्याच्यात गुठळ्या वगैरे पडू नाही द्यायच्या. आणि म्हणजे कोणतं पण भांडं घ्यायचं असेल गंज पातेलं तर ते जाडबुडाचं घ्या, म्हणजे खालून लागणार नाही, व्यवस्थित आपला बॅटर शिजेल. तर हे आपण चार म्हणजे ज्या कटोरीने आपण हे घेतलेलं आहे पीठ त्याच कटोरीने 4 कटोरी पाणी घेतलेलं आहे आणि बाकीचं 2 कटोरी पाणी आपण एक्स्ट्राचं दुसऱ्या गॅसवर उकडायला ठेवलेलं आहे, ते पण गरम झालेलं आहे. लागलं तर टाकायचं, नाहीतर मग नाही लागलं तर मग काही टाकायची गरज पडत नाही. अशा प्रकारे बॅटर झालेलं आहे. बघा एवढी पातळ आहे, पण आपल्याला थोडं घट्ट पाहिजे, थोडं शिजलं पाहिजे, त्याच्यामुळे याला छान शिजवायचं आहे. तर मग असं तुम्हाला वाटेल की ताईने याचे म्हणजे चिकाचेच पाणी घेतलेलं आहे, तर ते आंबट पाणी आहे छान, तर मला आंबट आवडतात म्हणून मग मी ते पाणी घेतलेलं आहे. जर तुम्हाला साधं पाणी आपलं नॉर्मल जे असते रेग्युलरवालं ते पण टाकू शकता आणि त्याने पण उकळून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये हे बॅटर शिजून घ्यायचं. असं आपलं बॅटर छान असं घट्ट येत आहे बघा. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एक ग्लास पाणी टाकायचं बघा असं. त्याला छान मिक्स करायचं. गॅसची फ्लेम मोठीच आहे. थोडंसं खालून फिरवायचं म्हणजे बुडाला चिपकत नाही. खूप इझी आहे हे धापोळे बनवणं, टेस्टी पण तसेच आहे. काही वेळ लागत नाही याला, फक्त शिजवापुरता तेवढा वेळ लागतो, बाकी तर काही करायची गरजच पडत नाही. भाजून तळून खूप छान लागतात, ओले पण छान लागतात. आमच्या विदर्भात असेच बनवतात धापोळे आमच्याकडे तरी. याच्यात आपण थोडं अजून पाणी टाकूया. एकूण आपण 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे बघा, म्हणजे अर्धी कटोरी पाणी आपलं बसलेलं आहे याच्यामध्ये. गरम पाणी, थंड नाही टाकायचं, गरम टाकायचं. थंड टाकलं तर मग ते काय अशा गाठी पकडतात, असं छान बॅटर एकसारखं दिसत नाही.
मीठ एकदम पण जास्त नाही टाकायचं, कमी पण नाही टाकायचं. थोडंसं चाखून बघायचं, नंतर कमी वाटलं तर मग टाकायचं, आधी कमीच टाकायचं, कारण की वाळल्यावर परत ते खारट पडतात, मग चव लागत नाही त्याची, त्याच्यामुळे. असं आवाज येत असेल कारण की मी आतून छान अशी हे करत आहे, त्याला बुडी पकडलं नाही पाहिजे म्हणून, म्हणजे खाली लागलं नाही पाहिजे म्हणून. आता याला छान शिजू देऊया. बघा आपलं बॅटर छान असं मस्त बबल्स येत आहे, म्हणजे आपलं बॅटर छान शिजलेलं आहे मस्त असं. बघा आपण म्हणजे 4 कटोरी आणि 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे, जास्त पाणी टाकलेलं नाही आहे. हे बघा असं छान बॅटर झालेलं आहे आपलं, हो की नाही, मस्त बॅटर झालेलं आहे. आता चेक कसं करायचं, म्हणजे शिजलं की नाही शिजलं कसं कळायचं, तर काय करायचं, एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि ते बॅटर टाकून बघायचं. बघा बॅटर कसं कळेल आपल्याला, एका डिशमध्ये म्हणजे एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये टाकून बघायचं. हे बघा असे गोळे झाले ना, हे बघा असे एका जागी स्थिर राहिले ना तर समजायचं आपलं बॅटर छान शिजलेलं आहे. हे बघा मस्त असं स्थिर राहत आहे, पसरत नाही आहे, जसं टाकलं तसं थांबलेलं आहे, म्हणजे बॅटर छान शिजलेलं आहे. आता आपण काय करायचे, याचे धापोळे टाकायला सुरुवात करूया. आता गॅस बंद करून द्यायचा आणि धापोळे टाकायला सुरुवात करूया. लगेच टाकून घ्यायचे, जास्त वेळ करायचा नाही. छान मस्त बॅटर शिजलेलं आहे तर मग वेळ कशाला करायचा. आता आपण कळलं असेल तुम्हाला की असं शिजलं म्हणजे पाण्यामध्ये थेंब थांबला व्यवस्थित जशाला तसा, तर आपलं बॅटर व्यवस्थित शिजलेलं आहे. मग आपले धापोळे फाटणार पण नाही, तुटणार पण नाही, व्यवस्थित जसे टाकले तसेच निघेल. तर आता आपण धापोळे टाकायला सुरुवात करूया. छान झालेलं आहे आता बॅटर. आता काय करायचं, याच्यावर झाकण ठेवून द्यायचं, झाकून ठेवून द्यायचं आणि ज्याच्यावर आपण पापड टाकणार आहोत त्याला ओलं करायचं, म्हणजे कॉटनची ओढणी असेल किंवा कॉटनचं कापड असेल, मी बेडशीटवर टाकणार आहे तर बेडशीट आपण छान ओली करून घ्यायची, नंतर टाकायची आणि नंतर मग आपण धापोळे टाकायला सुरुवात करूया. चला मग करून ठेवून द्यायचं किंवा मग गॅस कमी करायचं, एकदम कमी, आणि तोपर्यंत ते बेडशीट वगैरे टाकून घ्यायची. बघा आता आपण हे बॅटर एका पातेल्यामध्ये वगैरे काढून घेणार आहोत आणि याचे आता पापड टाकणार आहोत. तरी असं पकडायचं छान किंवा मग चम्मचनीच असं ओतून घ्यायचं.
आता आपण याचे पापड टाकणार आहोत. चला तर मग आपण पापड टाकूया. अशा प्रकारे आपल्याला धापोळे घालून घ्यायचे आहे. असे गोल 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 छान मस्त असे घालून घ्यायचे आहे. छान होतात. बॅटरची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे बघा, एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही. बघा हे असं पाहिजे, एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, एवढ्या साईजमध्ये पाहिजे. म्हणजे असं चम्मचने वर केलं की असं हे पडलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला धापोळे घालून घ्यायचे आहे. असे गोल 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 छान मस्त असे घालून घ्यायचे आहे. छान होतात. बॅटरची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे बघा, एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही. बघा हे असं पाहिजे, एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, एवढ्या साईजमध्ये पाहिजे. म्हणजे असं चम्मचने वर केलं की असं हे पडलं पाहिजे. बघा या प्रकारे असं छान बॅटर टाकायचं, असं छान त्याला पसरवून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे मी धापोळे खालची बाजू आहे ना, या खालच्या बाजूने असं पाणी टाकून घ्यायचं छान खालच्या बाजूने. आणि मग किंवा मग काय करायचं, असं दोरीवर वगैरे टाकायचं, पाणी टाकून घ्यायचं, त्याला खालून ओलं करायचं, वरून नाही करायचं, खालून ओलं करायचं आणि त्याच्यानंतर मग त्याला काढून घ्यायचे. तर ओलं केल्याच्यानंतर 5-10 मिनटं तसंच ठेवायचं आणि मग ते स्वतःच्या स्वतःच थोडे थोडे निघायला सुरुवात होते, मग थोडे थोडे करून काढून घ्यायचे. अशा प्रकारे मग धापोळे काढायचे. अशा प्रकारे आपण वाळत घातलेले आहे. आणि मग काढल्याच्यानंतर मग एका दुसऱ्या बेडशीटवर वगैरे किंवा मग कॅरी बॅगवर वगैरे असे सोकू घालायचे ताटामध्ये, कोपरमध्ये वगैरे. आणि त्याच्यानंतर मग 2 दिवस छान असे वाळून घ्यायचे आणि त्याच्यानंतर तळायचे, भाजायचे, ज्याप्रमाणे तुम्हाला खायचे असेल त्याप्रमाणे मग तुम्ही खा. हे बघा, आपले मस्त असे धापोडे रेडी झालेले आहे, छान वाळलेले आहे, एक पण तुटला नाही, सगळं व्यवस्थित आलेले आहे. आता आपण याला तळून बघूया. चला तर मग आता आपण याला तळून बघूया. तेल मस्त गरम झालेलं आहे, आता आपण याच्यात टाकून बघूया. मस्त आपण धापोडा तळून घेणार आहोत. बघा किती सुंदर फुललेला आहे असा मस्त, भाजून पण छान लागतो, छान टेस्टी. बघा अशाच प्रकारे अजून एक दोन तळून दाखवते. बघा मस्त असं झालेलं आहे. याला भाजून पण छान लागते, मस्त असं गॅसवर भाजून घ्यायचा, तो पण छान होतो. छान टंब फुगतो, मस्त असा दुप्पट फुलतो आणि पांढरा शुभ्र पण होतो, कुरकुरीत पण लागते खायला. गॅस बंद केलेला आहे मी, तेल छान गरम झालेलं आहे त्याच्यामुळे गॅस बंद करून दिलेला आहे. बघा मस्त झालेले आहे. तर बघा थापोडे छान मस्त असे तळून झालेले आहे, मस्त असे दुप्पट फुललेला आहे धापोडा पण आपला मस्त असा बघा छान झालेला आहे, मस्त असा झालेला आहे. बघा साईज बघा किती छान झालेली आहे. याला आपण भाजून पण खाऊ शकतो. आवाज पण बघा किती छान येतो, म्हणजे छान कुरकुरीत झालेला आहे. हे बघा असा खुसखुशीत पण झालेला आहे, छान मस्त. बघा छान झालेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.